ए वाजव वाजव. ए ऋषभ. मित्रांनो, मी स्वप्नील मोरे, मी माझ्या कोकण माझी पुण्या या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा नव्याने एकदा स्वागत करतो. तर आज सोमवार आहे. आज मानाची पालखी आहे आमच्या खालच्या घरामध्ये, तानाजी जाधव यांच्या घरात. तर त्यांची मानाची पालखी आहे. तर एक पालखी आहे दुसऱ्या वाडीमध्ये, ते आपण तिथनं घेऊन येणार. संध्याकाळी पालखी आहे. चल जाऊया आपण आता पालखी आणायला. खालच्या घरात गाणी चालू आहेत. ते काम आहेत कोणाच्या बहुतेक त्याच्या मागचा घर आहे, त्यांच्या घरात रेडिओ लावला आहे. ह्या घरामध्ये पालखी उतरणार या घरात. चला मित्रांनो, पालखी आणायला. वाजली 4 वाजलेत. चला, ती पालखी इथे बसल्या साईडला. तयार चालू आहे.
हा तांदूळ याच्या खाली ठेवले.
भावेश.
आणली का नाही उचलली?
हिरो दिसतंय भाई.
मी रांगोळी नंतर काढते.
पालखी आणली म्हणतो खाली. मला पाय वाजतायत. चप्पल
चप्पल काढली असतीस.
ए वाजव वाजव. ए ऋषभ वाजव. काठी कुठे, काठी कुठे? आता लोक जमलेत ओटी भरायला, म्हणजे मानामिनाच्या ओट्या असतील त्या भरून घेतात सगळेजण.
देवाबरोबर.
आपण चप्पल घालायची आहे.
तर फायनली आपल्या घरी पालखी आले, होऊ शकता पालखी. तर बाहेर अंगणामध्ये गावकरी मंडळी जमा झालेत, तर त्यांना भजनाचं आमंत्रण आपण सांगणारच आहे. संध्याकाळी भजन आहेच आपल्या इथे, तर नंतर जाऊया भजनाला आपण. भजनाची थोडीशी व्हिडिओ काढूया आपण. चला.
आवाज नाही म्हणून तुला सांगतो तरी तेच करत राहतोस.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गावदेवी
छत्रपती संभाजी
महाराज.
जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे, हरी जय जय राम राम कृष्ण हरे, हरी जय जय राम राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे, हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरे.
हा.
अरे पप्पा नाही रे?
नाही ना, पप्पा नाही. आमच्या कळमनी गावची पालखी. आमच्या तानाजी काकांकडे पालखी होती, ते आता उठली तिथनं. आवाज येतो ना, काय माहीत. आता चालली दंडावरती. आम्हाला यायला झाला उशीर, आम्ही गेलेलो आस्थानमध्ये.
चांगलं.
खाली घे, खाली घे, खाली घे स्वप्नील. खाली, अजून, अजून, थांब, थांब. हळू घे, हळू. हा, वरती हळू, हळू.
हे आलेच, आलेच पैसे. अरे, 200 रुपये मागायचे ना. अरे काय गड्या.
अजून एक 100, चला. हे दाखव इथं. चला, हे अजून एक 100, चला.
आपले गावातले रघुनाथ जाधव त्यांच्याकडे पालखी आलेली आहे आता. बघू शकता. आता त्यांच्या ती मानाची ओटी आणि काही नवस असेल त्यांचं पे हे करतील. आता आपल्या गावातले पोलीस पाटील आहे, त्यांच्याकडे जाणार आहे पालखी, त्यांचं घर. ए भाई, एक नंबर.
आपल्या गावातलेच बँजोवाले आहेत ते, चिल्लर पिल्लर गँगी वाजवत आहेत. काय, ठीक आहे बँजोवाला. हे वाजा.
पुढे या, पुढे या, पुढे.
काय करतोय तू?
हे राहू दे, नंतर मग घ्या बघू.
चल चल चल, ए, ढकल पाठीमागं थोडा थोडा. आता त्या समोरच्या घरात पालखी जाईल. तर मित्रांनो, फायनली आपली पालखी आता सानेवरती जाईल. तर पाच घडे आहेत, माझ्याकडे दोन आहेत, तिकडे चार आहेत, तर टोटल सहा. तर नदीतनं पाणी आणून तर पालखीच्या भोवती आपण ते शिंपणार आहे. त्याला कधी शिपणं काहीतरी असं बोलतात.
मस्त फिरू नका. ह्याला तो कोणी ड्रेस घेतला दिला.
आपली पालखी इथे सान आहे, ते इथे बसेल सानेवरती. तिथे मडके ठेवले, तिथे पाणी आणून नेवण्यावरती पाणी असेल ते पाणी आणून नंतर फिरवणार पाणी, म्हणजे चारीभोवती. त्याला शिपणं असं बोलतात.
वर जायचं, काळकायचं. अरे. चला मित्रांनो, शिमगा शिमगा झाला शिमगा, तर जाऊया आपण मुंबईला. आता निघणार नाही, उद्या सकाळीच निघेन. तर मित्रांनो, तर ही व्हिडिओ आमच्या शिमग्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर आवर्जून सांगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. आता टाटा, बाय बाय.